दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पश्चिम भागात झालेल्या मतदानात नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. विविध वयोगटातील अपंग, ज्येष्ठ नागरिक, महिला, कामगार सर्वच गटांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला. महादेववाडी, स्वारबाबा नगर, अशोकनगर, चुंचाळे, श्रमिक नगर आणि गंगापूर आनंदवली या परिसरांमध्ये तरुण नवमतदार आणि महिलांमध्ये मतदान करण्यासाठी उत्तम असा प्रतिसाद मिळाला. यावेळी मतदारसंघातील उमेदवारांनी विविध मतदान केंद्रांवर भेटी घेतल्या आणि मतदारांशी संवाद साधला. प्रगती शाळेसमोरील भाजपा बूथवर बटेंगे तो कटेंगे अशा आशयाचे टी शर्ट घालून काही युवक उपस्थित होते. पोलिसांनी त्यांना समज दिली आणि त्यांना बूथवरून बाजूला केले.
आम्हाला लय उळका आहे यार राजांनो, आमच्यात असा उळका आहे का काय सांगू. सलमान इकडे पाय ना, शाहरुख खानला पाहिलं ना इकडच्या.
मला नंबर पाठवा ना. पाठवा मला.
हा बटेंगे तो कटेंगे. ए अरे इकडे पाय ना, काय रे काढून ठेवलं का नाही? ए, घाल टी शर्ट, घाल टी शर्ट घाल, नाटकं करू नको.
सातपूर विभागात मतदान शांततेत पार पडले. एकूणच Nashik पश्चिम विभागातील मतदान प्रक्रिया उत्तम आणि शांततेत पार पडल्याचे चित्र दिसले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.